संगमनेर तालुक्याला लागून असलेल्या मौजे कोंची येथील डोंगरातून मोठ्या प्रमाणावर आणि राजरोसपणे दिवसाढवळ्या मुरमाची तस्करी सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दहा चाकी आणि बारा चाकी डंपरने रोज हजारो ब्रास मुरुम चोरून नेला जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. या गंभीर अवैध धंद्यांकडे महसूल प्रशासनानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आणि झोपेचं सोंग घेतल्याचा संताप ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. तहसीलदारांना अर्ज दिला तरीही दुर्लक्ष. दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीसला कोंची येथील ग्रामस्थांनी स्वतः सरपंचांच्या सही शिक्क्यानिशी तहसीलदार धीरज मांजरे यांना लेखी अर्ज दिला होता. या अर्जात मौजे कोंची येथील गट नंबर सोळामध्ये सप्टेंबर दोन हजार बावीसपासून पोकलेनच्या साहाय्यानं मुरुम उपसा सुरू असून सदर गट नंबर सोळा हा वन विभागाने वाटप केलेला असून काही पोट हिस्से आदिवासी शेतकऱ्यांसाठी राखीव असल्याचे नमूद केले होते. शासनाची कुठलीही परवानगी नसताना येथे अवैध उपसा आणि विक्री सुरू असल्याची तक्रार गावकऱ्यांनी केली होती. मात्र या तक्रारीला महसूल अधिकाऱ्यांकडून केराची टोपली मिळाल्याचं चित्र आहे. सद्यस्थितीत याच गट नंबर सोळा परिसरात तीन ते चार पोकलेन मशीन आणि एक मोबाईल खडी क्रेशर लावून पर्यावरणास मोठा धोका निर्माण केला जातोय. खडी क्रेशरच्या प्रचंड धुळीमुळे परिसरातील शेतकऱ्यांची उभी पिके खराब होत असून कोंची गावातील गोरगरीब नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झालाय. अवैध वाहतुकीमुळे डांबरी रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. कित्येक एकरांमध्ये डोंगराला खोदून मोठमोठे खड्डे तयार झालेत. यापूर्वी महसूल अधिकाऱ्यांनी कारवाई करून तस्करांची वाहनं पकडून नेली होती. मात्र अंधाराचा फायदा घेत ती वाहने तस्करांनी पळवून नेल्याचा प्रकार घडला होता. या प्रकारावरही कोणतीही कारवाई झाली नसल्याचे स्पष्ट होत आहे. कारवाया झाल्या तरी मुरुम तस्करांनी जैसे थे परिस्थिती निर्माण करून प्रशासन गांभीर्यानं कारवाई करत नसल्याचं दाखवून दिलंय. या अवैध उत्खननामागे संगमनेर तालुक्यातील रहीमपूर येथील व्यक्तीचे हे पोकलेन असून त्याला आणि त्याच्या साथीदारांना राजकीय वरदहस्त असल्याने हे मुरुम तस्कर प्रशासनालाही जुमानत नसल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केलाय. दिवसाढवळ्या डोंगर पोखरून या तस्करांनी मोठी माया जमविल्याचं दिसून येतंय. स्थानिक ग्रामस्थांनी मागणी केली आहे की उत्खनन झालेल्या जागेचे मोजमाप करून संबंधित ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि दंडात्मक कारवाई करावी. यापूर्वी अवैध खडी क्रेशर चालकांवर कोट्यवधींचा दंड झाला होता, पण तोही कोणी भरला कोणी नाही अशी परिस्थिती आहे. आता कोंचीमध्ये मोबाईल खडी क्रेशर लावून प्रशासनाच्या डोळ्यात धुळफेक केली जात आहे. या मुरुम तस्करावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून उत्खनन बंद करावे, अन्यथा मोठे आंदोलन छेडले जाईल असा इशारा एका सामाजिक कार्यकर्त्याने दिला आहे.